नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Yogesh Panchal आणि आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी, आणि आज आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांकाचा गुणाकार. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दशांश अपूर्णांकाचा कुठलाही गुणाकार कधीच अवघड वाटणार नाही. चला डायरेक्ट बघूयात. आपण गुणाकार घेऊयात पहिल्यांदा. दोन पॉईंट पाच गुणुले तीन बरोबर किती? एकदम बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सांगतो. इव्हन मी तुम्हाला परीक्षेला आलेले क्वेश्चन सुद्धा तुम्हाला सांगतो एकदम सोप्या पद्धतीत कसे काढायचे. बघा इथं काय आलंय, दोन पॉईंट पाच गुणुले तीन आलंय. याला अगोदर सरळ सरळ काय करायचं, पॉईंट डोक्यात ठेवायचं नाही, कन्सिडरच करायचं नाही. डायरेक्ट काय करायचं, तुम्ही पंचवीस गुणुले तीन ही मेथड तुमच्या डोक्यात चालवायची. काय करायचं, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर बिंदास लिहून टाकायचं. याचं उत्तर काय आलं आपलं, काय उत्तर आलं पंच्याहत्तर. आता लक्ष द्या, इथं दशांश आहे म्हणजे एक सोडून दशांश आहे, बरोबर आहे. मग तुम्हाला एक सोडून पॉईंट द्यायचा आहे म्हणजे दशांश द्यायचा आहे. हे तुमचा उत्तर सात पॉईंट पाच. याच्या आणि थोडं पुढे जाऊन सांगतो तुम्हाला. आता आला इथं, इथं पॉईंट आला होता का नाही आला, फक्त इथं एकच पॉईंट आला होता. आता आपण इथं पॉईंट घेऊयात, एक पॉईंट दोन गुणुले चार पॉईंट पाच बरोबर किती. मी सगळ्यात पहिल्यांदा काय सांगितलं तुम्हाला, पॉईंट कन्सिडरच करायचे नाही, डोक्यातच घ्यायचे नाहीत, सरळ सरळ सोडवा. अगोदर तुम्ही काय करा, हे पंचेचाळीस गुणुले बारा करू शकता, डायरेक्ट करा. ओके, बारा पंचे साठ, हातचाले सहा, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि सहा हे लिहा चोपन्न. काय उत्तर आलं तुमचं पाचशे चाळीस. इथपर्यंत आला तुम्ही. आता एक लक्षात घ्या, याच्या पुढे तुम्हाला काय करायचंय, हे पाचशे चाळीस आल्यानंतर हे इथं लिहा पाचशे चाळीस. ठीक, आता बघा इथं एक एक सोडून एक पॉइंट आहे आणि इथं एक सोडून पॉइंट आहे, बरोबर. म्हणजे किती झाले, इथला एक आणि इथला एक किती झाले दोन, मग दोन सोडून पॉइंट द्या, एक आणि दोन. काय आलं उत्तर तुमचं पाच पॉईंट चार शून्य. आलं लक्षात तुमच्या? सगळे गणित तुम्हाला या मेथडनं करायचे आहेत, एकदम बिनधास्त राहायचं. ओके, याच्या पुढे आणखी एक गणित घेऊया. बघा झिरो पॉईंट सहा गुणुले झिरो पॉईंट तीन चालतंय. आता हे थोडंसं वेगळं दिलं मी तुम्हाला. इथं वन पॉईंट टू, इथं फोर पॉईंट फाईव्ह होतं, इथं टू पॉईंट फाईव्ह होतं, इथं दशांश अपूर्णांक घेतला नव्हता. आता इथं काय केले, अगोदर झिरो आले, इथं पण अगोदर झिरो आले. मग आता इथं गुणाकार कसं करायचं, बिंदास करा की दोनच संख्या आहेत. ओके, सायंत्रिक अठरा आलं तुमचं उत्तर. याच्या पुढे आता लक्ष द्या, काय म्हणले मी तुम्हाला, इथं किती अंक सोडून दशांश आहे, एक अंक सोडून, इथं पण एक अंक सोडून, एक आणि एक किती झाले दोन. मग तुम्हाला दोन अंक सोडून दशांश द्यायचा. सर याच्या इकडं तर काहीच नाही की, नसू दे की, काय करायचंय, आठ आणि एक हे दोन सोडले, एक दोन, इथं पॉईंट द्या, इथं झिरो द्या. काय आलं उत्तर तुमचं झिरो पॉईंट एक आठ. इकडं काय येऊ द्या आणि याच्या पुढे काय येऊ द्या, त्याची किंमत काहीच नसते. आलं. आता यापेक्षा थोडंसं वेगळं घेतो. ओके, आता बघा आपण घेऊयात झिरो पॉईंट दोन पाच गुणुले झिरो पॉईंट चार, चालेल की. आता इकडं तुम्हाला तीन नंबर झाले, तिकडं दोन नंबर झाले, काय करायचं, काहीच नाही करायचं, सांगितलं की झिरो घ्यायचं डोक्यात नाही तोपर्यंत. पंचवीस चोक आलं शंभर. आता बघा इथं एक सोडून पॉइंट आहे, इथं दोन सोडून पॉइंट आहेत, म्हणजे एक हा दोन हा तीन, तीन सोडून पॉइंट आहेत. मग तीन सोडून बिंदास पॉइंट आहे की एक दोन तीन हा द्या पॉइंट. हे राहिलं, मी सांगितलं याला काही किंमत नसते. ओके, म्हणजे उत्तर तुमचं काय राहिलं फक्त झिरो पॉईंट एक. आलं लक्षात तुमच्या? याच्यात थोडंसं पुढे जाऊन आणि थोडं अवघड करू का, ते पण लगेच बघूयात. बघा पंचेचाळीस पॉईंट सहा सात गुणुले एक पॉईंट दोन तीन, येऊ द्या किती अवघड यायचं ते येऊ द्या. आलं लक्षात तुमच्या? सरळ सरळ तुम्हाला सांगितलंय, याचा गुणाकार करा, लिहा साईडला किंवा इथे लिहू शकतात, पॉईंट द्यायचाच नाही. ओके, गुणुले एकशे तेवीस करा, करा गुणाकार. सात त्रिक एकवीस, हातच्याले दोन, साईन त्रिक अठरा, अठरा आणि दोन वीस, हातच्याले दोन, पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा, हातचाला एक, चार त्रिक बारा, बारा आणि एक तेराला तीन, शून्य लिहा किंवा प्लस लिहू शकता. सात दोन्ही चौदा, हातचाला एक, सात दोन्ही बारा, बारा आणि एक तेरा, हातचाला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा, हातचाला एक, चार आणि दोन आठ आणि एक नऊ. ओके, परत शून्य शून्य द्या किंवा प्लस देऊ शकता. बघा सात एक सात, सहा एक सहा, पाच एक पाच आणि चार एक चार. ओके, सरळ सोपं लिहा, एकला एक, चारला चार, सात दोन्ही चौदा, चौदा आणि तीन हे सतरा, हातचाला इथं एक, चार आणि एक पाच, पाच आणि सहा अकरा, हातचाला एक, इथं लिहा परत एक आणि एक दोन, दोन आणि नऊ, दोन आणि नऊ अकरा, अकरा आणि पाच लिहा सोळा, हातचाला एक. ओके, हे तुमचं उत्तर आलं. उत्तर सरळ सरळ लिहा, पाच सहा एक सात चार एक. ओके, काय उत्तर आलं? पाच लाख एकसष्ट हजार सातशे एक्केचाळीस हे तुमचं उत्तर आलं. पण आपल्याला काय करायचंय, पॉईंटकडे लक्ष द्यायचंय. बघा इकडं किती सोडून पॉईंट आहेत, दोन, इकडं किती सोडून पॉईंट आहेत, दोन, दोन दोन किती झाले चार, एक दोन तीन चार, चार सोडून पॉईंट द्या बिंदास, एक दोन तीन चार, छप्पन्न पॉईंट एक सात चार एक तुमचं हे उत्तर आलं. आलं लक्षात तुमच्या? काही अडचण तुम्हाला? बिंदास राहायचं. ओके, याच्या पुढे जाऊन आणि घेऊयात. समजलं? आता याच्या पुढे जाऊ आणखी, याच्या पुढे जाऊन आणि थोडंसं अवघड घ्यायचं का आपण घेऊयात. बघा एकशे दोन पॉईंट पाच सहा गुणुले, थोडंसं अवघड करूयात, काय घेऊयात, झिरो पॉईंट तीन चार पाच. बिंदास सोडवायचं, काय साड नाही घ्यायचा, काय लिहायचं सरळ सरळ सांगितलंय, दशांश सोडून द्या, डोक्यात धरू नका. पुढे लिहा, हे झिरो लिहायची गरज नाही, तीनशे पंचेचाळीस लिहिलं तरी चालतं. ठीक, आलं लक्षात तुमच्या? लिहा सहा पंचे तीस, हातच्याले तीन, पाच पाचा पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, हातच्याले दोन, पाच दोन्ही दहा आणि दोन बारा, हाताला एक, पाच शून्य शून्य आणि एक एक, पाच एक पाच, लिहा शून्य, साईन चौक चोवीस, हातच्याले दोन, पाच चौक वीस, वीस आणि दोन बावीस, हातच्याले परत दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहा, हाताला एक, चार शून्य शून्य आणि एक एक, चार एक चार, द्या डबल शून्य परत, साईन त्रिक अठरा, हाताला एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, हाताला एक, परत तीन दोन्ही सहा आणि एक, हातचा सात, तीन शून्य शून्य, तीन एक तीन. लिहा शून्य, आठ आणि चार बारा, हातचाला एक, घ्या आठ, आठ आणि दोन दहा आणि दोन बारा आणि एक तेरा, हातचाला परत एक, सहा एक सात आणि एक आठ, सात आणि एक आठ आणि आठ आणि पाच तेरा, हातचाला एक, इथं लिहा पाच, ए लिहा तीन. काय आलं उत्तर तुमचं? आलं उत्तर. मग हे उत्तर सरळ सरळ इथं मांडा, तीन पाच तीन आठ तीन दोन शून्य. ओके, आता बघा दशांश मोजायचे आहेत. एक दोन तीन सोडून आहे, इकडं एक आणि दोन सोडून आहे. बघा एक दोन तीन चार पाच, एकूण किती झाले पाच, एक दोन तीन चार पाच सोडून द्या. पस्तीस पॉईंट तीन आठ तीन दोन शून्य हे तुमचं फायनल उत्तर आलं. आलं लक्षात इथपर्यंत? यापेक्षा थोडंसं अवघड घेऊयात आणखी. चला बघा लिहूयात शून्य पॉईंट शून्य शून्य सात आठ. ठीक आहे, गुणाकारात लिहूयात आपण. आता शून्य नाही घेऊ आपण इकडं, आपण करूया तिथं चार पाच सहा पॉईंट तीन बरोबर किती चालेल की? एवढं अवघड घेऊन बघूयात, काही अडचण नाही. इथं शून्य धारे ग्राह्य धरायचं नाही गुणाकार करत असताना, ही संख्या ग्राह्य धरा. लिहा चार हजार पाचशे त्रेसष्ट म्हणून लिहा बिंदास. खाली लिहा गुणाकारात अठ्याहत्तर, करा गुणाकार. ओके, आठ त्रिक चोवीस, सातशे दोन, आठ सक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास, सातशे आठशे पाच. ओके, आठा म्हणजे चाळीस आणि पाच पंचेचाळीस, सातशे चार, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि चार छत्तीस. ठीक, आता लिहा शून्य, सात त्रिक एकवीस, सातशे दोन, सात सक बेचाळ, बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ, हातचे परत चार, साता पाचा पस्तीस आणि चार एकोणचाळीस, सातशे आले तीन, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस. ठीक आहे, करा बेरीज. चार ला चार, एक ला एक, पाच आणि चार नऊ, नऊ सहा पंधरा, हातचाला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच आणि हे तीन. काय आलं उत्तर तुमचं? लक्ष द्या, एकक दशक शतक हजार दसार लक्ष, तीन लाख पंचावन्न हजार नऊशे चौदा आलं उत्तर. इथं लिहा तीन लाख पंचावन्न हजार नऊशे चौदा बिंदास लिहा. आता मोजा दशांश किती नंतर आहे? एक नंतर, हा एक, इकडं एक दोन तीन चार, चार नंतर आणि इकडं एक नंतर, म्हणजे हे चार आणि हे एक झाले पाच. आता पाच सोडून दशांश द्या, एक दोन तीन चार पाच. चला काय आलं फायनल आन्सर तुमचं? तीन दशांश पाच पाच नऊ एक चार. आलं लक्षात तुमच्या? कुठलंही गणित घ्या, एकदम सोप्या पद्धतीमध्ये असंच काढायचं, बिंदास गुणाकार करायचा आणि दशांशाची स्थानं मोजायची, किती सोडून दशांश दिलाय तेवढी स्थानं बेरीज करायची आणि सरळ सरळ तसं देऊन टाकायचं, काहीच अडचण नाही. याच्या पुढे आता मी काही तुम्हाला स्पर्धा परीक्षेला आलेले, जसे की पोलीस भरती, तलाठी भरती किंवा ग्रामसेवक भरतीला आलेले दशांश अपूर्णांकाचे गणित सांगतो, असेच येतात या पद्धतीने आलेले गणित सांगतो. गत वर्षी दोन हजार चोवीस ला पोलीस भरतीला आलेले मी तीन चार गणित तुम्हाला लगेच सांगतो. बघा पंधरा पॉईंट सात पाच गुणुले हे बघा दहा हजार, हे गणित आले दोन हजार तेवीस पोलीस भरतीला, दोन हजार तेवीसच्या चंद्रपूर पोलीस भरतीला आलेलं गणित आहे मुलांना.
बघा इथं त्यांनी कुठंच पॉईंट घेतला नाही. ओके, इथं त्यांनी कुठंच पॉईंट घेतला नाही, इथं पॉईंट दिलाय, काही अडचण नाही ना, बिंदास राहा. एक गोष्ट करा, पंधराशे पंच्याहत्तर गुणुले, हे सगळं लिहित बसायचं नाही, गुणुले एक, पंधराशे पंच्याहत्तर गुणुले एक, काय उत्तर येतं? पंधराशे पंच्याहत्तर येतं. किती शून्य उत्तरात? चार, एक दोन तीन चार, बिंदास देऊन टाका. हे आलं तुमचा गुणाकार. ओके, दशांश सोडून. आता दशांश किती नंतर आहे? इकडं दशांश दिलाय का? नाही दिला. इथं दोन सोडून दिलाय, एक दोन. ओके, एक दोन सोडून द्या. ठीक आहे, काय आलं तर तुमचं? एवढंच काउंट करायचं तुम्हाला. आलं लक्षात तुमच्या? एक लाख सत्तावन्न हजार पाचशे आणि पॉईंट झिरो झिरो हे तुमचं उत्तर आलं पाहिजे. आलं का? चंद्रपूर पोलीसला दोन हजार तेवीस ला रिसेंटली विचारलेला क्वेश्चन आहे. बघा त्याच्यानंतर आणखी एक क्वेश्चन विचारलाय, बघा सांगतो. झिरो पॉईंट झिरो झिरो आठ गुणुले झिरो पॉईंट सात. बघा हा प्रश्न विचारला यवतमाळ दोन हजार तेवीस पोलीसला, चालक पोलीसला यवतमाळला विचारलाय. घ्या की सरळ, काहीच अडचण नाही. इकडं सगळं शून्य, तिकडं पण शून्य. मी काय सांगितलंय एवढंच करा की सात आठ छप्पन लिहा डायरेक्ट, काहीच अडचण नाही. आता पॉईंट बघा, इथं एक सोडून पॉईंट आहे, इथं एक दोन तीन सोडून पॉईंट आहे, म्हणजे हे एक दोन तीन चार सोडून पॉईंट द्या, एक दोन तीन चार सोडून पॉईंट द्या. आले की उत्तर तुमचं झिरो पॉईंट झिरो झिरो पाच सहा, बिंदास राहा. ओके, याच्या पुढे आता बघा, यापेक्षा थोडस अवघड गणित, अवघड म्हणता येत नाही त्याला, एकदम सोपंच, पण थोडीशी मांडणी वेगळी आली होती. एक गणित आलं होतं अकोला पोलीस भरतीला, बघा मी ते सांगतो तुम्हाला. झिरो पॉईंट झिरो दोन चार गुणुले झिरो पॉईंट एक दोन पाच. ओके, हा बरोबर आहे. आणि भागाकारात आलं होतं इथंच झिरो पॉईंट झिरो आठ गुणुले झिरो पॉईंट झिरो दोन पाच बरोबर किती, हे आलं होतं अकोला पोलीस भरतीला दोन हजार तेवीसच क्वेश्चन आहे. अकोला पोलीस चालकला आलं होतं. हे काय सांगितलं सध्या तुम्हाला, हे झिरो कन्सिडर करू नका, हे झिरो कन्सिडर करू नका, हे पण करू नका, हे पण करू नका. गुणाकार करून घेतला तरी जमते, नाही तर सरळ सरळ काय लिहा बघा, टेन्शन घेऊ नका. चोवीस गुणुले एकशे पंचवीस लिहा, काय अडचण आहे, शून्य कन्सिडरच करू नका. खाली लिहा हे झिरो पॉईंट झिरो आठ आणि आठ लिहा, गुणुले हे पंचवीस लिहा बिंदास, काहीच अडचण नाही. सरळ सरळ काटछाट करा. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे किंवा पंचवीस पाच एकशे पंचवीस सोडून द्या. आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस. आता खाली काहीच नाही, एक राहिलाय. वर म्हणजे काय राहिले, तीन गुणले पाच, काय होतं तीन गुणले पाच, पाच त्रिक हे पंधरा होतं. उत्तर काय मिळालं तुम्हाला, पंधरा. आता एक गोष्ट घ्या सर, हे दशांशाचं काय करायचं, ते महत्वाचा मुद्दा बघा इथं लिहितो मी. दशांशाचं काय करायचं, एक लक्षात घ्या, एक दोन तीन नंतर दशांश आहे, इकडं एक दोन तीन नंतर दशांश आहे, म्हणजेच काय एक दोन तीन चार पाच सहा, वर किती नंतर दशांश झाला टोटल सहा. आता खाली बघा एक दोन तीन, इकडं एक दोन, बघा काय झालं एक दोन तीन चार पाच, किती झाले खाली पाच, मायनस पाच करून टाका. उत्तर काय मिळालं एक. मग तुम्हाला उत्तरामध्ये एक सोडून दशांश द्यायचा आहे, म्हणजेच तुमचं उत्तर झालं फायनली एक पॉईंट पाच. बिंदास राहायचं. अशा प्रकारचं गणित आलं ही मेथड वापरायची. वर जेवढे सोडून दशांश दिले ते सगळे काउंट करायचे आणि खाली जेवढे सोडून दशांश दिले ते त्याच्यातनं मायनस करायचे. इथं उत्तर किती मिळालं? एक. आणि एक आपण इथं लिहिला एक पॉईंट पाच. या प्रश्नाचं उत्तर, हे प्रश्न बघितल्यास तुम्हाला अवघड वाटतो, पण याच्यात अवघड काहीच नाही, फक्त डोकं लावायचं सोप्या पद्धतीने. हे कन्सिडर करायचं नाही, पहिल्यांदा गुणाकार करून घ्यायचा बिंदास. इथं त्याची मेथड भागाकारात मांडली असल्यामुळं आपण डायरेक्ट काटछाट करून घेतलं आणि एकदम बिंदास राहायचं. अशा किती प्रकारचे गणित येऊ द्या, दशांश अपूर्णांकाची ही मेथड वापरायची, एकदम चुटकी सरशी तुम्हाला उत्तर निघेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला अशाच नवनवीन स्मार्ट Tricks आणि Tricks लवकर गतीने किंवा जलद गतीने प्रश्न कसे सोडवायचे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.